शेतकऱ्यांचा कर्ज माफ करण्यासाठी बच्चू कडू यांच्या सरकारच्या विरोधात धडक मोर्चा काढण्यात आला. आज मोर्चामध्ये हजारो पोलिसांच्या कडक बंदोबस्त होऊन 5000च्या वर शेतकरी बांधव आज रस्त्यावर उतरून आपले मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये बच्चू कडू यांच्या ट्रॅक्टरवर मोर्चा घेऊन आपले मिहानच्या जवळपास खापरी येथे मैदानामध्ये मोर्चा काढण्यात आला.
अनेक खोटे आश्वासन दिले. म्हणून या सरकारला माझं सांगणं आहे, या देशाच्या सरकारला सांगणं आहे, खुद बिगाड़ी तकदीर का शिकवा न करो.
या सरकारला सांगू इच्छितो मी, खुद बिगाड़ी हुई तकदीर का शिकवा न करो, खुद भी बिक जाओगे एक रोज, ये सौदा ना करो. जो खुद कर सके ना खैर अपनी, वो किसी दूसरों का भला क्या करो. माझ्या बंधू आणि भगिनींनो, धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत.
हॅलो, बच्चू भाऊच्या नेतृत्वात असलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो, आपल्या आंदोलनाला थोडी तरी शिस्त ठेवा, स्टेजवरची गर्दी कमी करा. सगळ्यांना विनंती करतो, ज्यांची ज्यांची
सर्वांना विनंती आहे.
सगळ्यांनी स्टेजवर
सर्वांना विनंती आहे, स्टेजवरील गर्दी कमी करायची आहे.
स्टेजवरची गर्दी कृपया कमी करा. जोपर्यंत स्टेजवरची गर्दी कमी होणार नाही, तोपर्यंत आंदोलन पुढे जाणार नाही.
सोयाबीनाच्या पेरण्यानं, सोयाबीनाच्या पेरण्यानं जीव झाला या चिनभिन. सोयाबीनाच्या पेरण्यानं जीव झाला या चिनभिन. वर कवडीचा भाव, आर मेलो इची भिन. वर कवडीचा भाव, आर मेलो इची भिन. सोयाबीनाच्या पेरण्यानं जीव झाला या चिनभिन.
बंधू आणि भगिनींनो, अनेक बोलत आहे, अनेक खोटे आश्वासनं आम्हाला शेतकऱ्यांना दिले जाते, अनेक शेतकऱ्यांना आमच्या फसवणूक केल्या जाते माझ्या बंधू आणि भगिनींनो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, कविवर्य नारायण सुर्वे म्हणतात, कविवर्य नारायण सुर्वे म्हणतात, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुखात गेले, हिशेब करतोय जीवनाचा, किती राहिले तर डोईवर उन्हाळे, चंद्र आला, रात्र धुंद झाली.